आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. येळवीत कृष्णप्रकाश गुरुकुलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. विद्यार्थ्यांनी सादर केला बहारदार कार्यक्रम, प्रेक्षकांची मने जिंकली. जागतिक खेळाडू सचिन खिलारी यांचा सत्कार. येळवी येथील कृष्णप्रकाश गुरुकुल विद्यापीठाचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, तर प्रमुख पाहुणे म्हणून अर्जुन पुरस्कार प्राप्त ऑलिम्पिक सिल्वर मेडल विजेते जागतिक खेळाडू सचिन खिलारी होते. आज या शाळेची खेळातील स्पर्धा परीक्षेतील कामगिरी चांगली असून या शाळेतून घडणारा विद्यार्थी उद्याचा ऑलिम्पिकचा पदक विजेता खेळाडू, शास्त्रज्ञ, क्लास वन अधिकारी होईल, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके डबल केसरी यांनी आपल्या मनोगतातून खेळाचे महत्त्व सांगितले. सर्व पालकांना आवाहन केले की आपल्या मुलाला मोबाईलपासून व इतर व्यसनापासून दूर ठेवा. अभ्यासाबरोबर खेळाकडेही आपल्या पाल्यांना लक्ष देण्यास सांगावे. खेळामुळे आम्ही या पदापर्यंत पोहोचलो आहे. आपणही असेच कष्ट, जिद्द, आत्मविश्वास याच्या जोरावर विद्यार्थ्यांनी पुढे जावे, असे सांगितले. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे या शाळेत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या करिअरचा पण विचार केला जातो. विद्यार्थ्याला त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात काम करण्यास प्रोत्साहन दिले जाते. ही संस्था विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, असे मत व्यक्त केले. त्यानंतर विद्यार्थ्यांचा कलागुणांचा व कला आविष्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये रेकॉर्डान्स, नाटिका, लावणी, देशभक्तीपर गीते, कोळी गीते सादर केले. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर, ग्रामस्थ, पालक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, विलास देवकुळे, धनाजी नराळे, उत्तम चाबरे, प्रकाश कुदळे, भारत क्षीरसागर, कोंडेबा घुटुकडे, संजय चव्हाण, देवाप्पा करांडे व अनेक शिक्षण क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.